Maha Vikas Aghadi आणि महायुतीच्या घटक पक्षांमध्ये 288 पैकी एक एक जागा पदरात पाडून घेण्यासाठी भयंकर रस्सीखेच केल्याचे संपूर्ण राज्याने पाहिले. पण एका मतदारसंघाबाबत महायुतीत नेमकी उलट स्थिती बघावयास मिळाली. भाजप, Shiv Sena शिंदे गट आणि राष्ट्रवादी ajit pawar गट या तिन्ही पक्षांनी या जागेचा विचारच केला नाही. या एका विधानसभा मतदारसंघामुळे लोकसभेत देखील भाजपला पराभूत व्हावे लागले. विधानसभा निवडणुकीतही या मतदारसंघात महायुतीकडून विजयाची अजिबातच शक्यता दिसत नसल्याने कोणी उमेदवारीच दाखल न केल्याने निवडणुकीपूर्वीच त्यांनी मालेगावात हार मानल्याचे स्पष्ट होत आहे. पण नेमका हा मतदारसंघ कोणता, या मतदारसंघाचे नेमके समीकरण काय, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. यंत्रमाग उद्योगाचे शहर म्हणून प्रसिद्ध असलेल्या मालेगाव शहराचे नाव ऐकताच दंगल आणि बॉम्बस्फोट असे चित्र उभे राहते. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव हे प्रमुख शहर आहे. यंत्रमाग उद्योगामुळे हे शहर प्रसिद्ध आहे. पण दंगलीचा काळा इतिहास या शहरास आहे. यामुळे कोणत्याही निवडणुकीत मालेगावकडे विशेष लक्ष असते. संवेदनशील असलेल्या या शहरात मालेगावमध्ये आणि मालेगाव बाह्य असे दोन मतदारसंघ येतात. मालेगावमध्ये हा विधानसभा मतदारसंघ धुळे लोकसभा मतदारसंघात मोडतो. धुळे लोकसभा मतदारसंघातील अन्य 5 विधानसभा मतदारसंघांमध्ये भाजप उमेदवारास लोकसभा निवडणुकीत आघाडी होती. परंतु एकट्या मालेगाव मध्य तर मतदारसंघात 1,94,000 मतांनी भाजप उमेदवार सुभाष भामरे यांचा पराभव झाला आणि Congress च्या शोभा बच्छाव यांचा विजय झाला. यामुळे मैदान गाठण्यापूर्वीच महायुतीने या ठिकाणी माघार घेतली असून येत्या विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीचा एकही उमेदवार या मतदारसंघात नाही. मालेगाव बाह्यपेक्षा मालेगाव मध्य मतदारसंघ वेगळा आहे. या ठिकाणी मुस्लिम बहुल वस्ती आहे. सुमारे 98% मुस्लिम मतदार आहेत. यामुळे गेल्या अनेक निवडणुकांमध्ये भाजप शिवसेनेला पाय रोवता सुद्धा आले नाही. गेल्या काही निवडणुकांमध्ये भाजपला या ठिकाणी 1000 मतांचा टप्पा गाठणे अवघड होत होते. या मतदारसंघात 1990 पासून भाजप आणि शिवसेनेने उमेदवार दिले आहे, परंतु भाजपला कधी यश मिळवता आले नाही. यामुळे 2014 मध्ये ही जागा शिवसेनेकडे दिली गेली होती. त्यामुळे शिवसेनेने मुस्लिम उमेदवार दिला, परंतु त्यालाही अवघे 1375 मिळाले होते. त्यानंतर भाजपनेही 2009 मध्ये मुस्लिम उमेदवार देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यालाही अवघी 795 मते घेता आली. यामुळे यंदा भाजपने उमेदवारच दिला नाही. सुमारे 98% मुस्लिम मतदार असलेल्या मालेगाव मध्य मतदारसंघात मागील विधानसभा निवडणुकीत MIMच्या मौलाना मुफ्ती इस्माईल यांनी Congress च्या आसिफ शेख यांना पराभूत केले होते. पक्षीय राजकारणाला कंटाळून 2 वर्षांपूर्वी शेख यांनी Congress मधून बाहेर पडत राष्ट्रवादी Congress मध्ये प्रवेश केला होता. राष्ट्रवादीतील फुटीनंतर शेख यांनी Sharad Pawar गटाला साथ देणे पसंत केले होते, परंतु विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय जाहीर केला होता.
आता मालेगावमध्ये मतदारसंघात 18 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत, परंतु प्रमुख लढतीत एमआयएमचे आमदार मौलाना मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खलीक, Congress चे उमेदवार एजाज बेग, समाजवादी पक्षाच्या शान हिंद आणि अपक्ष आसिफ शेख या 4 प्रमुख उमेदवारांमध्ये लढत आहे. मतदारसंघात 3 राष्ट्रीय पक्ष लढत देत असताना भाजपसारख्या राष्ट्रीय पक्षाने माघार घेतल्याने त्याचीही चर्चा सुरू आहे. विधानसभा निवडणुकीत केवळ उमेदवार लढवून फजिती करून घेण्यापेक्षा भाजपने न लढण्याचीच भूमिका घेतली असावी. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.